पॅन कार्डवर सुरू झाल्या सात नव्या योजना. आता ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे त्यांना मिळणार लाखोंचा लाभ. आता जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर पहिल्या योजनेअंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार. तर दुसऱ्या योजनेअंतर्गत जर तुमचं वय तीस पेक्षा अधिक आहे आणि जर तुम्ही पॅन कार्ड काढला असेल तर तुम्हाला मिळणार पाच हजार रुपयाचा लाभ. तर सातव्या योजनेअंतर्गत जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात किंवा तुमचं वय जरी कमी आहे पण तुम्ही जुनं पॅन कार्ड काढलेलं असेल तर तुम्हाला मिळणार लाख रुपयाचा लाभ. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरून केली मोठी घोषणा, आता ती लागू झाली आहे. इन्कम टॅक्समध्ये बदल झाला, जीएसटी सूट दिली, पण त्याबरोबर पॅन कार्डवर तब्बल सात नव्या योजना सुरू केल्या आहेत, ज्यामुळे आता ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे त्यांना आता लाखोंचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक योजनेअंतर्गत तुम्हाला वेगवेगळा लाभ मिळणार आहे. आता ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे त्यांच्यासाठी ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. या योजनेची घोषणा पंधरा ऑगस्ट रोजी झाली होती, ज्याच्यासाठी फक्त दहा बारा दिवसाचा अवधी दिलेला आहे. जे लोक पटकन हा अर्ज करतील, ताबडतोब अर्ज भरतील, त्यांना एक तारखेपासून पॅन कार्ड वरून पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. पहिल्या योजनेअंतर्गत दोन हजार रुपये, दुसऱ्या योजनेत जर बसले तर पाच हजार रुपये आणि जर सातव्या योजनेचा जर तुम्ही फायदा घेतला तर लाख रुपयाचा फायदा मिळणार आहे. होय, आता या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, कुठे जाऊन अर्ज करायचा, काय करायचं आहे, सगळं सांगणार आहे. त्यामुळे जर तुमच्या घरात तुमच्या आई वडिलांकडे पॅन कार्ड असेल, भाऊ बहिणीचं पॅन कार्ड काढले असेल, काका काकी मित्रमैत्रिणी कुणाकडे पॅन कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तर पहा, पण त्यांना देखील आत्ताच्या आत्ता शेअर करा. एक सेकंद देखील हा व्हिडिओ सोडू नका, कारण की पहिल्यांदाच पॅन कार्डवर सगळ्यात मोठा लाभ आता सरकारने देणं सुरू केलेलं आहे. पॅन कार्डवर सुरू झाल्या सात नव्या योजना, ज्यामध्ये आता लोकांना मिळणार दोन हजारापासून एक लाख रुपयाचा लाभ. पहा, आता बऱ्याचशा लोकांनी पॅन कार्ड काढून ठेवलेले आहे जुन्या काळातले, काहींचे आईवडिलांचे पॅन कार्ड काढले, काका काकूंचे काढले, चुलत्यांचे काढले, बरेचसे पॅन कार्ड एका घरामध्ये चार चार पाच पाच पॅन कार्ड आहे. आणि जर तुम्हाला पाच पाच हजार रुपये जरी प्रति व्यक्ती मिळाला आणि एका घरात पाच व्यक्ती असतील तर पंचवीस हजार रुपयाचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पहा पाहायचा आहे. पहा, बरेचसे लोक काय करतात, पॅन कार्ड काढून ठेवतात पण त्यांना योजनांची माहिती नसते. पॅन कार्डचे नेमकं फायदे काय आहेत, तोटे काय आहेत. जसं आता आधार कार्डवर दहा हजार रुपयाचा लाभ तुम्हाला मिळतो, बँक खात्यात डायरेक्ट दहा हजार रुपये फक्त आधार कार्डवर येतात, याची देखील तुम्हाला माहिती नसणार आहे. आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळतात याची तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून एकदा कळवा. आणि तसेच धर्तीवर त्याच धर्तीवर आता पॅन कार्डवर लाभ मिळणार आहे. आता बऱ्याचशा लोकांनी पॅन कार्ड काढले आहे, बरेचसे लोक बँकेमध्ये त्या ठिकाणी पॅन कार्ड लावत देखील नाही, झेरॉक्स मागितली तरी देत नाही, आधार कार्ड ला पॅन कार्ड लिंक करायला सांगितलं तेही करत नाही. बऱ्याच वेळा त्यांना माहिती नसते. बऱ्याच वेळा काही लोक अडाणी असतात, अडाणी लोक पॅन कार्ड काढतात, महिला काढतात, वृद्ध व्यक्ती काढतात, पण त्यांना त्याचा फायदा माहिती नसतो.
कोणत्या योजना नव्या सरकारने लागू केल्या त्याची कल्पना नसते. आजपर्यंत पॅन कार्ड हे फक्त जो माणूस नोकरी करायचा, जो इन्कम टॅक्स भरायचा त्याच्यासाठी फायदा असायचा. जो व्यक्ती कामाला आहे, जॉबला आहे, अशा व्यक्तीला जो पॅन कार्ड आहे ते लागायचं. पण आता सगळं बदललंय. आता सगळ्यांच्या पॅन कार्डवर सरकारने त्या ठिकाणी योजना लागू केली. त्यामुळे जरी तुम्ही पॅन कार्ड काढलं नसेल तरी काढून घ्या, कारण की सात योजना सुरू झाल्या. प्रत्येक योजनेची संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. कारण की पहिल्या योजनेअंतर्गत तुम्ही बसले तर दोन हजार रुपये, दुसऱ्या योजनेअंतर्गत पाच हजार रुपये, सातव्या योजनेत जर तुम्ही बसला, ज्याचा अर्ज कसा भरायचा सांगतो, तुम्हाला लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे पैसे कशा पद्धतीने घ्यायचे, कशा पद्धतीने तुमच्या खात्यात येणार, कसं तुमचं पॅन कार्डच्या माध्यमातून फायदा होणार, बऱ्याचशा लोकांना याची माहिती नव्हती. पण आता स्वतः मोदी साहेबांनी पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्याहून याची घोषणा केली. पॅन कार्डवर आता योजना सुरू होणार. तुमचा भरोसा बसणार नाही, पण जसे आधार कार्डवर पैसे मिळतात याची तुम्हाला माहिती नाही, तसेच पॅन कार्डवर आता पैसे मिळणार आहे. स्वतः मोदी साहेबांनी कागदपत्रावर सही केली. आता ज्याच्या माध्यमातून पॅन कार्ड असणाऱ्या लोकांना प्रचंड फायदा होणार. आता तुमच्याकडे पॅन कार्ड असेल आणि ही माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल, कारण की स्वतः मोदी साहेबांनी सांगितलंय लवकरात लवकर जे लोक अर्ज करतील त्यांना सगळ्या योजनेचा लाभ मिळणार. पाच हजार पहिल्या योजनेचे दोन हजार, दुसऱ्याचे पाच हजार, तिसऱ्याचे सात हजार, असं करत करत सात योजनाचे मिळून तुम्हाला लाख दीड लाख रुपयाचा लाभ मिळू शकतो. जर तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहावा लागेल, कारण की आता फक्त बारा दिवसाचा टाइम दिलाय. एक तारखेपासून पैसे बँकेत खात्यात येणार आहे. तुम्हाला खोटं वाटेल पॅन कार्डवर कसे काय पैसे येतील, पण आधार कार्डवर पैसे येतात याची तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा लोकांना याचा लाभ समजणार नाही. आधार कार्डच्या माध्यमातून दहा हजार रुपये जसे मिळतात तसेच आता पैसे मिळणार. स्वतः मोदी साहेबांनी पंधरा ऑगस्ट रोजी याची घोषणा करून टाकली, पण बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हती. दोन तीन दिवस झाले तरी कुणी अर्ज भरले नाही. त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतोय पॅन कार्डवर तुम्हाला कशा पद्धतीनं लाभ मिळणार आहे, कशा पद्धतीनं साथी योजनांचा लाभ घ्यायचा. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, संपूर्ण सविस्तर सांगणार, प्रत्येक योजनेची डिटेल माहिती तुम्हाला देणार आहे. आता पहा, तुमच्या मनात पहिला प्रश्न आला असेल, आता पहिला लाभ आहे बघा दोन हजार रुपयाचा, दुसरा लाभ पाच हजार रुपयाचा, तिसरा सात हजार रुपयाचा आणि शेवटचा लाभ डायरेक्ट त्या ठिकाणी एक लाख रुपयाचा आहे. पहिला प्रश्न आला असेल, आता हे दोन हजार पाच हजार कसे मिळणार, कसं काय सरकार डायरेक्ट खात्यात पैसे टाकणार? तर बघा, गोष्ट नीट समजून घ्या. सरकार जे आहे ते तुम्हाला पैसे थेट देते, पण सरकारने नियमच असे बनवलेले आहे की तुम्हाला तुमचे कापलेले पैसे देखील परत मिळणार. आता पहिला फायदा समजून घेऊया, पहिल्या योजनाचं माहिती समजून घेऊया. पण आता जे लोक तीस वर्षाच्या पुढे आहेत ते कुठेतरी नोकरी करतात, कुठेतरी एफ डी करतात. आता हा पहिला नियम ज्यांचा ज्यांची नोकरी चालू आहे, ज्यांची नोकरी सुरू आहे त्यांच्यासाठी आहे. जे कुठेतरी जॉब करतात, कुठेतरी नोकरीला आहेत, कुठेतरी एफ डी केली आहे त्यांच्यासाठी आहे. आता पहा, पहिल्या नियमात कसा फायदा होणार, दोन हजार नाही वीस हजारचा फायदा होऊ शकतो. होतं काय की हे लोक काय करतात, त्यांचा पगार आला का कुठेतरी गुंतवतात, मग त्याच्यामधून टी डी एस कट होतो, म्हणजे टॅक्स डिडक्शन सोर्स असा वेगळ्या प्रकारचा जो आहे एक टॅक्स कट होतो. आणि हा टॅक्स कट ज्यावेळेस होतो तर तो तुम्ही पॅन कार्ड वापरून वर्षाच्या शेवटी तुम्हाला काढता यायचा. पण आता सरकार तुम्हाला व्याजासकट तुमचे जे टॅक्सचे भरलेले पैसे आहेत ते मागे पाठवणार आहे. आता हा पहिला नियम होता, याच्यामध्ये तुमचा किती फायदा होऊ शकतो. आता दुसरा फायदा जो पाच हजार रुपयाचा आहे. आता ही खास योजना ज्या लोकांचं वय तीसच्या पुढे गेलं, चाळीसच्या पुढे गेलं त्यांच्यासाठी आहे. आता ज्यावेळेस चाळीस असते त्यावेळेस जबाबदारी वाढतात, लोक जास्त गुंतवणूक करतात, प्रॉपर्टी घेतात, कुठून तरी आपल्याला जास्त उत्पन्न मिळतं, टी डी एस सुद्धा कापला जातो. पण टॅक्स वाचवण्यासाठी ते गुंतवणुका करतात, एल आय सी काढतात, मेडिकल इन्शुरन्स काढतात. आता हा दुसरा योजना त्यांच्यासाठी आहे. सातवी योजना सगळ्यासाठी आहे, ज्याच्यात लाख रुपयाचा लाभ. आता सरकारने काय नियम केला, तुम्ही पॅन कार्ड वापरून सगळ्या गुंतवणुकीची माहिती I T आरमध्ये दिली तर तुम्हाला टॅक्समध्ये सूट मिळणार. अगदी आकडा तुम्हाला पाच हजार रुपयापेक्षा जास्त आहे. मग तुम्ही एल आय सी केली, इन्शुरन्स काढला, वेगवेगळ्या गोष्टी केल्या असतील तर तुम्हाला टॅक्समध्ये पाच हजारहून अधिक सूट त्या ठिकाणी मिळणार आहे. तिसरी गोष्ट, तिसरी महत्वाची योजना, आता पॅन कार्ड तुमचं शक्तिमान बनलंय. होय, शक्तिमान कसं काय बनलंय की तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याची चावी बनलंय. कसं आता तेच सांगतोय. पहा, कर्ज घ्यायला चपला झिजवायला लागायच्या, शंभर कागदपत्र द्या, जामीनदार आणा, मग साहेब बघतील, विचार करतील. पण आता पॅन कार्डच्या आधारावर तुमचं बँक खात्याला ते जर लिंक असेल तर तुमची सगळी कुंडली बँकाकडे असते आणि तुमचा सिबिल स्कोर जो आहे तो डायरेक्ट सम मिळतो आणि त्यामुळे तुम्हाला कर्जासाठी खेट्या मारावं लागत नाही आणि पॅन कार्ड व्यवस्थित असेल तर तुम्हाला लाखो रुपयाचं कर्ज मिळतं. चौथा फायदा पहा, शेवटचा फायदा पाहिला शेवटी बंद करू नका. सरकारी योजनांचा थेट लाभ, पी एम किसान योजना असू द्या, महिला उज्ज्वला योजना असू द्या, आता ज्या ज्या योजनाचा फायदा घेतात ज्या महिला पुरुष त्यांच्यासाठी आहे. आता योजनेसाठी पॅन कार्ड आवश्यक केलं आहे. कुठली योजना असू द्या, लाडकी बहीण, ला अन्नपूर्णा योजना, त्या ठिकाणी उज्ज्वला योजना, घरकुल योजना, सगळ्यासाठी पॅन कार्ड हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर पुढची गोष्ट थांबा, अजून त्या ठिकाणी महत्त्वाचा जो आहे फायदा येतोय, कारण की सात नंबरचा हे लाभ आहे, त्याला लाखोचा लाभ मिळणार आहे. पण आता पाच टक्के कॅशबॅक मिळणार आहे, रिवॉर्ड पॉईंट मिळणार आहे, डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. तर यू पी आय वापरत असाल, PhonePe, GPay, Q R code वापरून तुम्ही जर त्या ठिकाणी हे करत असाल तर त्यासाठी तुम्हाला आता डिस्काउंट देखील पॅन कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. आता सातवा आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे लाखोंचा लाभ आहे. आता ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट पाहत होता तो सातवा आणि सगळ्यात मोठा फायदा, ज्याच्यात आता सरकार तुम्हाला लाखोंचा फायदा देणार, ते म्हणजे एक मोठी पॉवर देणार आहे, एक मोठी स्वप्न बघण्याची ताकद तुमच्या देणार आहे. पॅन कार्डच्या चांगल्या रेकॉर्डवर तुम्हाला दहा लाख वीस लाखापर्यंत बिझनेससाठी लोन मिळणार आहे. पहा, तुम्ही तुमचा व्यवसाय उभा करायचा असेल आणि तुमचं पॅन कार्ड तुम्ही व्यवस्थित ठेवलं असेल, तुमचा क्रेडिट स्कोर व्यवस्थित असेल तर तुम्हाला लाखोंचा लाभ मिळू शकतो. तुम्हाला बिझनेससाठी कर्ज मिळू शकतं. शेअर मार्केटमध्ये तुम्ही गुंतवणूक केली असेल तर ती तुम्ही कित्येक पटीने वाढू शकता, कारण की आता पॅन कार्ड हे महत्त्वाचं डॉक्युमेंट झालं आहे. तर तुम्ही काय करा, सगळ्यात पहिलं तुमचं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करा, नाहीतर तुम्हाला कदाचित आता ही तारीख संपली त्यामुळे दंड भरावा लागू शकतं. तुमचं पॅन कार्ड जपून ठेवा, तुमच्या पॅन कार्डला अपडेट करा, त्याच्यामध्ये फोटो असतील, सगळ्या गोष्टी क्लिअर करा, त्याच्यावरची सही देखील अपडेट करून घ्या, कारण की येणाऱ्या काळात लाखोंचा लाभ तुम्हाला पॅन कार्डहून मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.